ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
येडूर येथे श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सवाला भाविकांचा लोटला महासागर. उत्तर कर्नाटकातील प्रसिद्ध जत्रा महोत्सवांपैकी एक चिकोडी तालुक्यातील सुक्षेत्र येडूर येथील श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भगवान श्री वीरभद्रेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांचा महासागर लोटला.
दक्षिण काशी म्हणून प्रसिद्धी मिळवलेल्या चिकोडी तालुक्यातील येडूर येथील श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज श्री वीरभद्रेश्वराच्या दर्शनासाठी कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेशासह विविध ठिकाणाहून भाविकांचा ओघ उसळत आहे. आज जत्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भगवान श्री वीरभद्रेश्वराला जलपूजन, फळांच्या रसाने अभिषेक, विशाळी जत्रेची विशेष पूजा, नैवेद्य, महामंगल आरती यासह विविध प्रकारची पूजा करण्यात आली. भाविक मोठ्या भक्तिभावाने रांगेत उभे राहून श्री वीरभद्रेश्वर व भद्रकाली देवीचं दर्शन घेतात. जत्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठी गर्दी होऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.